मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
MAN खटाव उपविभागाने राज्य शासनाच्या शंभर दिवस प्रशासकीय सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत आपला झेंडा रोवलाय. पुणे विभागाअंतर्गत येणाऱ्या त्रेपन्न तालुक्यांमधून उपविभागीय अधिकारी MAN खटाव यांनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. या उपक्रमाअंतर्गत MAN खटाव उपविभागाने विविध उपक्रम राबवून नागरिकांचे जीवनमान सुकर करण्याच्या दृष्टीने काम केले. या अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यातील मिरज उपविभागाने प्रथम तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस उपविभागाने तृतीय क्रमांक मिळवलाय. प्रशासकीय सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत सात जानेवारी ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत हे अभियान राबवण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत MAN खटाव उपविभागाने स्वतःचे संकेतस्थळ विकसित करून त्यावर सर्व माहितीच्या अद्ययावतीकरण करत ती सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने उपयुक्तपणे खुली केली. केंद्र शासनाशी सुसंवाद करून केंद्र पुरस्कृत योजना मार्गी लावल्या. नागरिकांचे जीवनमान सुकर होण्याकरिता विविध योजना राबवून नागरिकांना लाभ देण्यात आले. त्याचप्रमाणे कार्यालयीन स्वच्छता, अभिलेख वर्गीकरण कामकाज, निरुपयोगी साहित्याचे निर्लेखन इत्यादी ऑफिस कामकाज, तक्रार निवारण तसेच कार्यालयीन कामकाजात सुसूत्रता आणण्यासाठी प्रयत्न केले. कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध केल्या. आर्थिक आणि औद्योगिक गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले. क्षेत्रीय कार्यालयांना भेटी देऊन आढावा घेतला आणि त्यांचे मनोबल वाढवले. या अभियानात विभागातील सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील उपविभागांचा सक्रिय सहभाग होता. यामध्ये उत्कृष्ट काम करत MAN खटाव उपविभागाने हे यश संपादन केले. या यशाबद्दल जिल्हाधिकारी संतोष पाटील, अपर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांनी काम करत MAN खटाव उपविभागाचे अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.